जा की काल पुलवामा येथे अत्यंत निंदनीय असा मानवतेला काळीमा फसणारा आतंकवादी हल्ला झाला त्याच्यामध्ये बरेचसे कुटुंबीय जे पर्यटनासाठी गेले होते महाराष्ट्र असेल ओरिसा असेल कर्नाटक असेल सर्व भारत देशामधून जे काही त्या ठिकाणी पर्यटनासाठी काश्मीरला गेलेले लोक होते त्यांना कुठलीही या गोष्टीची म्हणजे असा काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि आतंकवादींनी असा हमला केला की सव्वीस जणांना त्याच्यामध्ये आपला जीव गमावा लागला हो सुरक्षा कर्मचारी त्या ठिकाणी कोणीही हो नव्हते प्रत्यक्षदर्शी लोकांचे इंटरव्ह्यू आम्ही कालपासून टी व्हीवर बघत दो आहोत दोन दोन हजार तीन तीन हजार पर्यटक त्या ठिकाणी येत आहेत हा भाग हा नियमित चंदन नगर आणि हा भाग हा संवेदनशील भाग म्हणून बघितला जातो आणि त्या भागामध्ये सुद्धा जर एवढी माणसं त्या ठिकाणी असताना सुरक्षेचा कर्मचारी नव्हता आणि असा दुर्दैवी काळाचा घाला ह्या सर्व कुटुंबियावर गेला ही अत्यंत निंदनीय घटना आहे ह्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो ह्याच्या पुढ्याशी जाऊन पूर्ण ह्याची माहिती घेणे कोणाचे त्याच्यामध्ये हात आहे जरी ज्या काल टेररिस्ट रेजिस्टन्स फ्रंट टी आर एफनी त्याचा एक आपल्या मान्यता दिली त्या म्हणजे आतंकवादी संघटनेनी त्याची जबाबदारी घेतलेली आहे तरीसुद्धा आणखी खोलवर जाऊन याची माहिती घेणे आणि जे आतंकवादी आहेत जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी पुन्हा घडू नयेत कारण देश एवढा मोठा आहे मॉर्निंग वॉकला उठायला गेलं की लोकं गोळ्या धाडायलेत माणसाचा मृत्यू होतो आहे नंतर इकडे आतंकवादाचा आम लावून पर्यटनाला गेलेल्या लोकांवर मृत्यू होतो आहे जीवन कोणाचं सुरक्षित राहिलं नाही अशा प्रकारची ही एक प्रक्रिया आहे आणि ह्याच्यासाठी अत्यंत कठोर पावलं उचलण्याची गरज आहे आतंकवादाच्या विरोधातली ही लढाई भारताला आणखी तीव्र करावी लागेल आणि ह्याला आणखी पुढे न्यावं लागेल हीच आमची ह्या माझं आपल्या माध्यमातून ह्या सरकारला विनंती आहे आणि ह्या ह्याच्यातले जे कोणी आतंकवादी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा आणि कारवाई पूर्ण झाली पाहिजे अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो असो आणि जी काही व्यवस्थेतल्या उनिवा असतील त्यांनी प्रत्येकाने याचं उत्तरदायित्व स्वीकारलं पाहिजे आणि त्यांनी योग्य ती कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की घडलेली घटना अतिशय निंदनीय आणि हृदयद्रावक होती पाहतानासुद्धा आपल्याला इथे एवढा त्रास सहन करावा लागत होता तर त्या लोकांना किती त्यांच्यावरती त्यावेळेस त्यांना अत्याचार झाले तर या अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही आज कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की जे कोणी यामध्ये दोषी असतील त्या दोषींना कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे पंतप्रधान असतील या राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्यामार्फत आम्ही पंतप्रधानांना विनंती करतो की याच्यावरती जे कोणी हल्लेखोर जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे परंतु जे को आज आपण पाहतो की कुठेही गेलं तरी आपण सामान्य माणूस सुरक्षित नाही तर सामान्य माणसाची सुरक्षितता त्यांनी वाढवावी लाडक्या बहिणीपेक्षा लाडके बहिणीपेक्षा त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची कि आहे हे त्यांनी ल यामध्ये आम्ही त्यांना विनंती करत आहोत की या सुरक्षेसाठी त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी जास्तीत जास्त वेळ द्यावा आणि त्यासाठी आम्ही ते निषेध व्यक्त करत आहोत